मिलिंद नगर येथील रहिवासी जगदीश खेमचंद सूरभैय्ये यांनी सहा ऑगस्ट रोजी आत्महत्या केली होती. या प्रकरणात बदलापूरचे आमदार नारायण कुचे व देविदास कुचे यांनी नावे चिठ्ठी लिहिलेली असून कुचे यांच्या दबावामुळेच सूरभैय्ये यांनी आत्महत्या केल्याबाबत समाज माध्यमांवर फिरत होता. या संदर्भात बदनापूरचे माजी आमदार संतोष साबरे यांनी पोलीस आयुक्त यांची भेट घेऊन कुचे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे. केवळ राजकीय द्वेषातून आरोप असून आजपर्यंत मी त्या माणसाला कधीही फोन केलेला नाही, त्यामुळे माझ्या त्या प्रकरणात काही संबंध नसल्याचं आमदार नारायण कुचे यांनी स्पष्ट केलं आहे.
परवाच्या दिवशी जगदीश हेमचंद सूरभैय्ये यांनी आत्महत्या केली. नंतर मला दुसऱ्या दिवशी असं कळालं की त्यामध्ये माझ्या नावाची चिठ्ठी त्याच्याजवळ सापडली की नारायण कुचे व देवदास कुचे यांच्या धमकीमुळं मी आत्महत्या करीत आहे. पण मी नम्रपणे सांगतो, ते माझ्या पतसंस्थेची जय भवानी नादली सहकारी पतसंस्था आहे, त्या पतसंस्थेमध्ये त्यांची बहीण डायरेक्टर आहे. त्यांचा मेहुणा मोतीलाल कुचे माझा पुतण्या लागतो, हा ह्या तिथं कर्मचारी आहे, नोकरीला आहे आणि त्या अनुषंगाने आणि हा त्यांचा साला आहे, त्या बायकोचा भाऊ आहे, जवळचं नातेवाईक असल्यामुळं त्याला आम्ही कर्ज दिलं. कर्ज दिल्यानंतर मी काही आता चेअरमननी पण मी काल माहिती घेतल्यामुळं कर्ज दिलं, पण त्या कर्ज दिल्यानंतर कुठंही त्याचे हप्ते थकीत नाही, त्याला कोणी फोन केला नाही, मी तर केलाच नाही, माझं तर आयुष्यात त्याच्याशी बोलणंच नाही फोनवर. म्हणजे माझं पूर्ण मी माननीय पोलीस आयुक्त यांना सांगितलं की त्याचे सगळे शिड्या माझे तपासा, माझे नंबर दिले मी, माझे पी एचे दिले, माझे ड्रायव्हरचे दिले, माझे भावाचे दिले, सगळे नंबर चेक करा. आणि म्हणून मी सांगतो हे सगळे राजकीय द्वेषापोटी कोणीतरी चिठ्ठी लिहून ठेवावी ठेवली असेल अथवा त्यांनी त्याच्या बायकोचं म्हणणं आहे, त्याच्या आईचं म्हणणं आहे, त्याच्या बहिणीचं म्हणणं आहे, हा नेहमी करता दारूच्या नशेत राहायचा आणि यांनी दारूमध्ये आत्महत्या केली असं मला त्यांच्या परिवारानेही सांगितलं. आणि त्यांच्या परिवाराचे व्हिडिओसुद्धा आले, ते व्हिडिओ आपल्याला मी देऊ शकतो, तुम्ही ते सोशल मीडियावर टाकू शकता.
अ, विधानसभा निवडणूक आली म्हणून विरोधकाकडून काही तुमच्यावर असं चितोडे फेकण्याचं काम होते का तुम?
विरोधीवाल्याला माहिती आहे नारायण कुचे विकासाच्या जीवावर निवडणूक लढत आहे, माझ्याविषयी कोणताही मुद्दा विरोधीवाल्याजवळ नाही आहे, म्हणून काहीतरी षडयंत्र करून माझी बदनामी करण्याचं काम विरोधीवाले करीत आहे. मी माननीय पोलीस आयुक्ताला सांगितलं की आठ दिवसाच्या आधी चौकशी करा आणि दूधचा दूध आणि पाणीचं पाणी होऊन द्या. मी कधीही त्या माणसाच्या संपर्कात नाही आहे, व्यक्तिशः नाही आहे, फोनवर कधी तो आयुष्यात बोललेलो नाही आहे. आणि माझा नंबर त्यांचा नंबर सगळे शिडीवार करा, म्हणजे दूधला दूध पाणी दूध.
अ, बदनापूर आणि अंबड ह्या ह्या मतदारसंघामध्ये तुमचे चांगलं काम चालू आहे, चांगलं विकासाचे कामं चालू आहे, किंवा असं तुमच्यावर का का असं विरोधकाकडून हे होतं?
नाही, आता काही नाही सापडायला लागल्यावर काय करणार आहे माझ्या विरुद्ध? त्याच्यामुळं मला त्याच्या चौकशी होईल ना त्याची, मी दोषी असेल तर माझ्यावर कारवाई होईल.
ओके.